समोर एवढी मोठी लाट आली आहे ना की दोघेही आम्ही भिजलोय गाडीवर ना. समोर लाटा बघा, हेही बघा लाटा. फ्रेंड्स, आता मी ज्या रस्त्यावर आहे ना तो रस्ता आहे वेलासचा, वेलासला जॉईन करतो. आणि हा रस्त्याची अशी अवस्था खराब आहे ना की इकडला जे येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या आहेत, ST आहेत, ST महामंडळाच्या जे गाड्या आहेत त्याही बंद आहेत. आणि हा रस्ता पूर्णपणे आता बंद आहे प्रवाशांसाठी. आणि इथे आपल्याला पाहायला मिळेल बघा, हे लाटा बघा, हे लाटा बघा, हा रस्ता पूर्ण फुटलेला आहे. हा रस्ता जो दिसतो ना आपल्याला हा पूर्ण फुटलेला आहे. हा जो बांधारा आहे तो मध्ये मध्ये बांधारा आहे, मध्ये मध्ये बांधारा फुटलेला आहे पूर्ण. आणि इकडनं जो रस्ता तुम्हाला दिसतोय ना, हा बघा, हा पाणी जो पूर्ण आपल्या रस्ता, आज तर पाणी पूर्ण कमी झालं आहे. समोर लाटा बघा, हेही बघा लाटा. तर समोर लाटा बघाल ना तुम्ही, पूर्ण रस्त्यावर येत आहेत. आणि ही जी कॉलेजची पोरं आहेत हे ना ST मला वाटतं बाणकोटलाच उतरवलेलं आहे आणि तिथून हे चालत आलेले आहेत. तर अशी अवस्था झाली. आणि इकडली लोकं जी वेलाची लोकं आहेत ना ती पूर्ण मुंबईला आहेत. तर मुंबईला का असतील, कारण इकडे काय सोय नाही ना, गाड्यांची सोय ना कसली सोय, काय नाही, कामधंदा ना काय ना व्यवसाय करू शकत, अशी अवस्था झाली आहे. तर कॉलेजची पोरं आहेत. तर ही पोरं आपल्याला कॉलेजची दिसत आहेत. कुठून आलात कॉलेज? काय आला गाडी काय आली इकडे सोडली बाणकोटला, मग तुम्ही चालत आलात बघा. तर ही पोरं आता तिकडनं बाणकोटवरनं चालत आलेत, कारण ST इकडे येऊ नाही शकत, ST वाले एवढी डेअरिंग करू नाही शकत, कारण कोणाच्या जीवाशी त्यांना माहिती आहे की कोणाच्या जीवाशी ते खेळू नाही शकत. तर हा पाणी बघाल ना तुम्ही, हा पूर्ण पाणी रस्त्यावर आलेला आहे. तर एवढे वर्ष झाले हे रोजचाच आहे, म्हणजे जेव्हा मोठा उधाण असतो पावसाळी, तर हे आता तुम्हाला हे जर दिसतं हा रस्ता स्वच्छ केलेला आहे इकडल्याच रहिवाशांनी, तुम्हाला समोर कचरा पण दिसेल. तर अशी अवस्था या रस्त्याची आहे, कारण इकडले जे रहिवासी आहेत ना हेच इकडे लक्ष देतात, म्हणजे ते स्वतःच सरकार, मग जे हे निवडून देतात, हे ना जे मतं देतात, त्यांचं काम काय मग? महिने आता काय करायचं इकडले जे रहिवासी आहेत, आता लाटा बघा काय फुटती ते बघा, हे बघा, हा बघा, ह्या रस्ता बघा, हा रस्ता. आणि आता तुम्हाला मी गाव दाखवीन ना वेलास, हा एवढा मोठा गाव आहे, तुम्ही बघाल तर तो बाहेरून बघायला मला पण वाटलं होतं अरे काय हा छोटासा गाव आहे तर काय सरकार लक्ष देणार, पण एवढा मोठा गाव आहे ना तो. आणि सर्व लोक आहेत ना हे सर्व मुंबईला आहेत, असतील गावात पण त्यांची काय आई वडील असतील, तर काय ते इकडे राहणार आहे, कसली सोय नाही काय नाही, रस्त्यावर गाड्या नाही, इकडे बघाल तर बघा पूर्ण रस्ता बंद आहे, कुठलीच गाडी तुम्हाला येताना इकडे दिसणार नाही, कारण पूर्ण पाणी जो आहे ना हा पूर्ण रस्त्यावर येतो आहे. तर कोण डेअरिंग करणार आहे? जे टू व्हीलरवाले असतील ज्यांना हा रस्त्याचा अनुभव आहे भरपूर वर्षापासून, ते इकडे येतील. बाकी हा बघा, हे चप्पल विप्पल जे आले ते वाहवत, हे बघा, हे तुम्हाला इकडे पाहायला मिळतील. हा कचरा हा तुम्हाला इकडे पाहायला मिळतो. तर तुम्हाला इथे डेड बॉडी पण वाहत आलेली, गेल्या वर्षी इथे डेड बॉडी पण वाहत आलेली. आणि अशी पण नाही की इकडे अशी कडेला आली की काय, रस्त्याच्या पूर्ण अपोजिट साईडला म्हणजे डोंगराच्या साईडला ही डेड बॉडी इथं वाहत आलेली. आणि एवढे व्हिडिओ यूट्यूबवर ते व्हायरल झाले होते, तरी प्रशासनाला काय जाग आलेली नाही. जे इकडे जे आमदार खासदार असतील इकडले, इकडले जे आमदार खासदार असतील त्यांच्यापर्यंत पण ते व्हिडिओ गेले असतील तरी त्यांना जाग आलेली नाही. हे आता बाईकवाले आहेत ते आता इथं ते कसरत करत जाणार आहेत, तर तुम्ही बघालच अशी अवस्था आली. हे बघा कचरा बघा किती इकडे पूर्ण जो कचरा टाकलेला आहे ना, हा आपलाच काम आहे, दुसरा कोणाचा नाही. हे आता रिटर्न गिफ्ट आपल्याला भेटणारच. आपण जो रस्त्यावर समुद्रात खाडीमध्ये जो कचरा टाकतो तो असा समुद्र आपल्याला रिटर्न करतो. आपल्याला वाटतं की वाहून जाणार, कुठेतरी लागेल, हा लागेल तर आपल्याला असा इकडे लागणार. कोणाच्या ना तुमचा कचरा दुसऱ्यांच्या गावात नाही, दुसऱ्यांचा कचरा आपल्या गावात, हे असाच होणार. तर तुम्हाला हे लाटा पाहायला मिळतात. आणि बाईकवाले बघा कसे स्ट्रगल करत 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 जाणार, कारण कुठं काच कुठं काय कुठं दगड. हे बघा हे लाटा आली आपल्या अंगावर, कोण काय डेअरिंग करणार आहे इकडे गाडी आणायची. आणि आज पाण्याची पातळी जरा कमी आहे, आज पाणी थोडा कमी भरलं आहे, कारण काल विनायकी कसा विनायकी चतुर्थी संकष्टीला पाणी तर जो भरती असते म्हणजे पाण्याची भर वाढते ती कमी होते. आता उद्या अजून पाणी कमी भरेल. हे बघा हे अशी अवस्था आहे रस्त्याची. फ्रेंड्स अशी गाड्या बघा आपल्याला आता स्ट्रगल करत येतील बघा. ही गाडी येते, पिकअप येते, कारण आज थोडा पाणी पातळी कमी झाली आहे, त्यामुळे काही काही गाडीवाले जे आहेत ते डेअरिंग करतायत यायची. तर परवाच्या दिवशी आणि तेरवाच्या दिवशी जेव्हा अमावस्या होती ते पौर्णिमेला जो पाणी भरला होता ना, ते इथं कोण येऊ शकत नाही, कारण पाणी इथपर्यंत येत होता. हा जो कचरा दिसतोय ना आपल्याला, हा लाटांचा कचरा आलेला आहे. अजून तुम्हाला समोर दाखवतो कचरा किती आलेला आहे, कारण काय जे चुकीचं आहे ते चुकीचं मी दाखवणार, कारण मी इथं आल्यानंतर मला हे असं पाहिल्यानंतर भरपूर अजबच वाटतं, कारण एवढा मोठा गाव आहे आणि गावाला जोडणारा हा मार्ग हा असा बंद पडलेला आहे. समोर आपल्या लास्टपर्यंत तुम्हाला हे दिसेल, अशी पिकअप आहे, हे काहीतरी सामान इमान घेऊन गेलेली असणार गावात वेळास. आणि अशाच गाड्या जे हे आहेत जे किराणा बिराणा घेऊन जातात गावात, त्या गाड्या बंद आहेत. कॉलेजला जी मुलं जातात त्यांच्या एसट्या बंद आहेत, कारण आता आपण कॉलेजची जी पोरं पाहिला तर चालत आलेली. आणि वेळास हा 3 ते 4 किलोमीटर, माझ्यामते 4-5 किलोमीटर असणार वेलासपासनं बाणकोट गाव, आणि तिथनं आपल्याला ह्या कॉलेजच्या पोरांना चालताना पाहिलेलाच असा स्ट्रगल करत यायला लागतो. आणि अशा रस्त्यावर डेड बॉड्या वाहत येतात. आता त्या दिवशी गेल्या वर्षी तर दिवसा डेड बॉडी वाहत आलेली, त्यामुळे लोकांना समजला. आणि असे जेव्हा रस्ते बंद असतात, कोण कामानिमित्त चालत येतो रात्रीचा, असे डेड बॉडी जर रात्री वाहत आल्या तिकडे आणि जर कोणाला दिसला तर तो तिकडंच हार्ट अटॅक होऊन मरणार, अशी अवस्था आहे रस्त्याची आहे. कारण सामसूम रस्ता इथे, तर प्रशासनाने इकडे लक्ष द्यायला पाहिजे, कोण आमदार खासदार असतील त्यांनी इकडे लक्ष द्यायला पाहिजे. आणि आपली लोकं काय करतात, कुठले असे व्हिडिओ असतील तर शेअर करत नाही, त्यांना वाटतं काय काय ह्यांना कमाई करून द्यायची, ह्यांचे व्हिडिओ काय व्हायरल करायचे, आम्हाला काय त्याचा काडीचा फायदा नसतो. आम्ही आता श्रीवर्धनवरून आलो आहे. हे बघा हे असे ही जी रिक्षा आहे ती आपली मुंबई पासिंग आहे. ती रिक्षा इकडे करून आलेले आहेत, कारण त्यांना माहिती आहे गाड्या नाही तिकडनं मुंबईवरनं गाड्या बंद केलेल्या आहेत वेलासला येणाऱ्या. नेमक्याच गाड्या आहेत, एक काय दोन गाड्या असतील, त्या पण गाड्या बंद केलेल्या आहेत. त्यामुळे ही रिक्षा मुंबई पासिंग आहे. ती रिक्षा आणि लोकांनी सामान घेऊन वेलासला हे केलेलं आहे. हा, तर आपला विषय काय होता, हा आपली लोक जी लोकं असतात ती काय करतात, व्हिडिओ जे असतात असे जे ते शेअर करत नाही. शेअर केल्यामुळे काय लोकांना कळत नाही की हे काय चाललं आहे आणि काय नाही. हा छोटासा गाव बोलता बोलता केवढा मोठा गाव आहे. मी आता व्हिडिओ केला आहे, मी आता मोटो व्लॉग केला आहे गावाचा. केवढा मला पण वाटत होता की छोटा गाव आहे, पण भरपूर मोठा गाव आहे. तर तुम्ही बघाल हा सगळा कचरा आलेला आहे बघा. हा जो कचरा दिसतोय ना, एवढा पाणी भरतो हा, म्हणजे रस्ता पूर्ण पाण्यातच जातो. तर लोक काय येतील, दुसरा मार्गच नाही कुठे. जो दुसरा मार्ग आहे तो तिकडनं आपल्याला केलशीला जायला लागतो, तरीनी बोटीनी केलशीला जायला लागतो, तो मार्ग आहे. आणि तिकडनं उलटा आपल्याला करत 13, 13 आणि 15, 15 आणि हे 5 म्हणजे झाला 28, 33 किलोमीटर आपल्याला गोल राऊंड मारून इकडे यायला लागतो बाणकोटला. काही जणांनी इकडे लाकडा जमवून ठेवलेले आहेत, वाहत आलेली. तर फ्रेंड ही अशी अवस्था आहे. तर मित्रांनो, आम्ही जे व्हिडिओ करतो ते आम्ही कमाईसाठी नाही करत. आम्हाला कुठं कुठं असं वाटला चुकीचं आहे तर आम्ही ते तिथं व्हिडिओ करतो. आणि आम्हाला तर या व्हिडिओपासून काही कमाई नसतेच. तुम्हाला जेव्हा व्हिडिओची कमाई समजेल तर तुम्हाला समजेल की काय आहे. आणि असे व्हिडिओ जर असतील कोणाची, माझेच नाही कोणाचे व्हिडिओ असतील तर शेअर करत जा. ही जे प्रशासनपर्यंत हे व्हिडिओ जायला पाहिजे. ते इकडला रस्ता तर हा पूर्ण व्हायला, हा बांधारा व्हायलाच पाहिजे इकडला. असे भरपूर गावात असे जे बांधारे राहिले आहेत तिथे पाणी घुसलं आहे. हरणे, पाच पंढरी इथे पण तुम्हाला बघाल तर व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील यूट्यूबवर, तिथं गावातनं पाणी घुसलेलं आहे. तर असे व्हिडिओ जर तुम्ही छोटे छोटे व्हिडिओ जे असतात तिकडे दुर्लक्ष कराल ना तर प्रशासनाकडे हे व्हिडिओ आणि हे गोष्टी पोचणार नाहीत आणि लोकं असेच झोपेत राहतील. तर कुठले व्हिडिओ असतील तर शेअर करत जा, त्यामुळे इतरांनाही जाग येईल की लोकं काय इकडे स्ट्रगल करतायत, काय संकटाशी सामोरे जात आहेत ते लोकांना कळेल. आणि ह्या रस्त्याला डेड बॉडी लागलेली म्हणजे विचार करा की काय अवस्था असतील इकडे येणाऱ्या जाणाऱ्या रहिवाशांची. तर फ्रेंड्स व्हिडिओमध्ये हेच सांगत होतं. आता आम्ही फिरायला आलो होतो असेच, तर बघितल्यानंतर ही अवस्था लई खराब आहे. तर फ्रेंड आम्ही समोर एवढी मोठी लाट आली आहे ना की दोघंही आम्ही भिजलोय गाडीवर ना. <laughs> नितीनची अवस्था बघा,
काय जायला पूर्ण जायला
पूर्ण भिजलाय नितीन.
काय दोन इकडची इकडचा पण हे ना.
लोक काय इकडे करत असते, एवढी भयानक स्थिती आहे ना इथे की इथून सोय नाही. हे बघा नितीनची पूर्ण गाडी चालवताना अंघोळ झाली रस्त्यावर.
काय जायला
एवढी मोठी लाट आली आहे की <laughs> गाडी एका बाजूला गेली, पूर्ण गाडी एका बाजूला गेली लाटेनी. एवढी अवस्था बेकार झाली इकडली. काय लोक इकडनं ये जा करत असतील रात्रीची. बघूया मग दाखवतो तुम्हाला लाटी. रस्ता हळूहळू चाललाय फुटत हा.
हाही रस्ता चालला फुटत, इथं थोडीशीच माती राहिली आहे. हाही रस्ता गेला फुटत. लोक अशी दगडांमधनं गाड्या काढतायत. हे बघा, हे सगळे जे समोरची दगड आहेत ना सर्व, ही समोरची सर्व दगडं इथं वाहत आले. ते बघा, पूर्ण दगड इकडे आले. एवढी भयंकर लाट इथं आता आली होती. आमची गाडी एका साईडला गेली, एवढी लाट अंगावर आली होती. हे अशी गाड्यांना दगडांना गाडी काढायला लागते. अमावस्येच्या दिवशी तर इथपर्यंत पाणी लागत होते असे सांगतात काका. हे वेलाचेच काका आहेत. तर त्यांनी आता सांगितलं की हे पाणी जर पूर्ण भरला होता ना, आता पाणी कमी झालं आहे. आता उद्या अजून थोडा पाणी कमी होईल, कारण लाटा जास्त हिसका आहे पाण्याला, त्यामुळे लाटा जोरदार येत आहेत. नाही तर पाण्याची पातळी आता हळूहळू कमी होईल. आणि हा रस्ता जो आहे पूर्ण समुद्र होऊन जातो असे त्यांचं सांगणं आहे. तुम्ही इकडेच राहता? नेहमी असाच आहे, म्हणजे जोरदार तुफान असेल
अमावस्येपासून 3-4 सुद्धा दिवस पाणी असंच आहे.
असाच आहे.
हो.
मग तुम्हाला 2 दिवस बाहेर पडताच आला नसेल, म्हणजे इमर्जन्सी झाला तर वांदे, काहीच नाही करू शकत.
नाही, रस्ता साफ पाणी सगळं. काहीच नाही, काहीच
मग अशी काय निवेदन दिलेत की नाही सरकारकडे?
दिले नाही, पण काय अजून काय लक्ष नाही. दरवर्षी असंच करतो.
लक्षच नाही देत, मतं मागायला येतात फक्त, बाकी काय नाही.
बस, काय नाही.
लाईटीचा पण असाच आहे ना तुमच्याकडे?
लाईटी पण असंच आहे.
वेलाची गेली तर मग हिची येणार, बाणकोटची येणार 5 दिवस, बाणकोटची गेली की केलसीची येणार, असंच आहे ना?
हो, एकच असंच असंच आहे.
मग एवढे जे आपल्या इथे हे कोण आहे, आमदार खासदार कोण आहे?
आणि खासदार तटकरे आणि आमदार साहेब योगेश कदम.
तटकरे आहेत ना इथं पण? अरे बापरे, तरी इकडे लक्ष नाही. श्रीवर्धन तर भरपूर सुधरवले, कायच नाही लक्ष नाही.
श्रीवर्धन सुद्धा केलं, मग इकडे काहीच लक्ष दिलं
एवढा बांधार, छोटासा बांधार नाही घालू शकत.
नाही.
अच्छा, एवढी बिकट परिस्थिती आहे आता. ते हो बघितलं, कॉलेजची पण पोरं बघितलं, चालत गेली तिघं जण.
बिचारी कॉलेजची मुलं चालत गेली.
आणि इकडं दोघं जण बसले होते ST स्टँडवर वेलाच्या.
हा,
त्यांना विचारलं ST येईल काय, बोलतो सांगू नाही शकत. मग बोला इमर्जन्सी कामं असतील तर कशी काय, सरकारी कामं किंवा काय इमर्जन्सी डॉक्टर दवाखाने असतील तर वांदे होणार.
काय नाही, असंच. आज पाणी कमी आहे, 2 दिवस पाणी एकदम फुल होतं.
हां हो, अमावस्येच्या टायमात भरपूर वांदेच करून टाकला नसेल. आता तर पाणी आता तुटेल हा, कारण लाटा जोर हिसकाय म्हणून लाटा येतात एवढे. आता अजून पाणी कमी होईल. धन्यवाद हा काका. नवीन टायर टाकलाय, कधी फुटला टायर?
नवीन
झाले काय 2-3 दिवस झाले.
2 दिवस अमावस्येचा पाणी भरला, त्याचा टायर फुटलेला ना. त्या बघा, यांचे एक कुरिअरवाले आहेत बिचारे पोटा पाण्यासाठी जातात. नवीन टायर टाकलाय. आता परवा दिवशी आले होते कुरिअर घेऊन, तर त्यांचा टायर फुटला होता, तर नवीन टायर टाकला त्यांनी. तर आता अशी
चौकात जाऊ एक साईडनी जा, लाटा मारताय.
जनतेला असा संकटाशी सामोरं जावं लागतं, एवढं नुकसान होतं की विसरून सोय नाही, आणि सरकार इकडे लक्ष देत नाही. तर पाहूया आपण आता किती वर्षांनी आपल्याला इकडे सरकार लक्ष देते ते, कारण गेल्या टायमाला डेड बॉडी पण लागली होती ना, गेल्या वर्षी लागली ना, तरी एवढे व्हिडिओ व्हायरल झाले तरी सरकारकडे काय ते लक्षच दिलं नाही.
गेल्याच लागली.
तर आता बघूया आपले काय किती वर्ष लागतात त्या बांधाऱ्याला, तोपर्यंत आपण मजा बघत बसायची सरकारची, आणि हे जे नागरिक आहेत ते त्रास घेतातच आहेत दरवर्षी. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. टाटा टाटा.
बरोबर आहे. गाव बघायचं काय आपण?
गाव बघून तो आपला हा रस्ता गेला आहे छोटासा, तो गेला आहे वेलास बीच, म्हणजे जिथे कासवांची जी अंडी त्याचे संरक्षण केले जाते आणि त्यांना पिल्लं निघेपर्यंत त्यांचा देखभाल केली जाते आणि ते नंतर मग समुद्रात सोडली जाते. तर तोच हा रस्ता आहे. आम्ही आता नितीन आणि मी फिरायला आलो आहे, निसर्गाची मजा घेत आलो आहे, कारण पावसाळा आहे आणि सगळीकडे आजूबाजूला हिरवळ आहे. नितीन आपल्याला हाय करतो आहे. तर आजूबाजूला आपल्याला मस्त हिरवागार निसर्ग पाहायला मिळतो. बाजूला छोटीशी खाडी आहे आणि समुद्र इथपासून भरपूर लांब आहे, भरपूर आतमध्ये चालत जायला लागतो. आणि आजूबाजूला आपल्याला मस्त असं हिरवी झाडं दिसत आहेत. आणि नितीन आपल्याला मध्ये मध्ये अशी लहानपणीची जी झाडं आहेत, जे आपण छोटे छोटे फळं येतात ती खायचो, ती झाडं आपल्याला नितीन दाखवणार आहे. खाडी आहे आणि आपल्या लेफ्ट साईडला पूर्ण जंगल, या साईडला पण खाडी आहे. मागे थोडासा आपल्याला शेती पाहायला मिळाली. थोडं आपल्याला चालल्यानंतर वेलास बीच येतो, जो असा सामसूम ठिकाण आहे. त्या तिकडे आपल्याला ना बाईक नेता येते ना का फोर व्हीलर गाडी घेऊन जाता येत, कारण का कासव जे असतात, जे कासव अंडी घालायला येतात, ते आपल्या जे गाड्यांच्या आवाजामुळे ते किनाऱ्यावर येत नाही. त्यामुळे आपल्याला तिथे गाडी न्यायला परवानगी नाही आणि रस्ताही केलेला नाही की बीचवर आपण गाडी घेऊन जाऊ शकतो. तर आपल्याला एवढा चालत जायला लागतो आतमध्ये. 1 ते 1.5 किलोमीटर असा बीच असेल लांब मेन रस्त्यापासून.
ही कोकेरीची फुलं आहेत, ती सहसा जंगलामध्ये सापडतात.
अरे करवंदाची पण झाडं आहेत का इथं? होय बघ करवंदाची, बघ हे बघ करवंदाची झाडं आहेत पूर्ण अशी भरपूर अशी आपल्याला झाडं दिसतील इथे. हा कसला आहे रे? हा पण कसला तरी? हा बघ, हा पण फुला सफेद फुलं येतात नाही. निसर्गरम्य आपल्या ठिकाण पाहायला मिळतो फ्रेंड्स. हां हे बघा, हे पण कसले तरी फळ आहेत, पण ह्याची आम्हाला नावं नाही माहिती. हे बघा, हे आतमध्ये पण आपल्याला हिरवी फळं पाहायला मिळतील. तर मस्त असा ठिकाण आहे वेलास. पण काय माहिती आहे, पावसाळी कधी कधी जे हायटाईड असते, पाणी भरपूर भरतो आणि समुद्राला जेव्हा लाटा म्हणजे हिसका असतो, पण इकडे येण्याचा कनेक्शनच तुटून जातो. असं आहे की विसरून जाणार तुम्हाला आता येताना लाटा त्या पाहायला मिळाल्या असतील. हे बघा, इकडे लिहिलेलं आहे खारफुटी आधारावरील जंगले, तर आपल्याला वाचायला मिळेल. ब्रिज केलेला आहे, तर असा आपल्याला ब्रिज पाहायला मिळतो आणि मस्त असं पाणी भरलेलं आहे, हायटाईड आहे, पाणी भरलेलं आहे. तर आपल्याला असं पाणी पाहायला मिळेल दोन्ही बाजूला. कोणतरी गाडा टाकलेला आहे, तर नितीन ट्राय करतोय, बघतोय खेकडा आहे का. तर खेकडा आपल्याला दिसत नाही, पूर्ण गाडा खाली आहे. कोणतरी आपला गावातला इकडे असणार खेकडे पकडण्यासाठी आलेले.
हा पण आपल्याला खाली दिसतोय.
फुलं आहेत.
कुठली फुलं आहे ती?
कनेरी कनेरी.
कनेरी.
याला हे तोडला असता आतमध्ये मधासारखा गोड असा द्रव पदार्थ भेटतो.
अरे वा, लहानपणी हे आपण खायचो ना शाळेत.
हा, लहानपणा.
हां, लहानपणी आपण हे ट्राय केले असणार, आता लक्षात नाही. पण भरपूर अशी झाडं आहेत इथे, इथे पण आहेत. गोड लागतं. खूप असा सुंदर ठिकाण आहे इकडे. इथे जास्त करून पर्यटक खेचले झालेत. हां, हे पिवळ्या कलरचे आहेत.
पिवळा केला तो पिवळा कलर.
गोड लागतं.
बघ ना, बघ बघ, तू खाऊन बघ. आहे ना गोड?
एक नंबर रे मध.
मग हे का, जास्त हे करतात ना.
मित्रांनो, थोडा आपण पुढे आलो ना की आपल्याला लागतो वेळास बीच. असा मस्त गार्डन केलेलं आहे, घसरगुंडी असे पालणे बिलणे असे केलेले आहेत. हे बघा, हे अशी जुनी झाडं बघा आपल्याला इकडे सुकलेली पाहायला मिळतात. तर असा एकदम बेस्ट वाटतो. आणि समोर आपल्याला लाटांचा आवाज येत असेल, कारण फुल उधाण आहे, उधाणाला फुल भरती म्हणजे हिसका पण आहे समुद्राला, त्यामुळे लाटा जे आहे ते पूर्ण वरपर्यंत येत आहेत. म्हणजे जी लिमिट आहे पाण्याची, त्या लिमिटच्या बाहेर लाटा आतमध्ये येत आहेत, त्यामुळे आपल्याला ह्या लाटांचा आवाज आपल्याला ऐकायला मिळतो. इकडले जे रहिवासी आहेत त्यांनी असा भरपूर असा पर्यटक येण्यासाठी भरपूर असे काही केलेले आहेत. म्हणजे कासवांचे संरक्षण, कासवाच्या अंड्यांचे संरक्षण आणि हे जे गार्डन बिर्डन केलेलं आहे इकडे. आता जरा पाऊस पडल्यामुळे झालगं झालं आहे, तर इथे पिण्याचे पाणीही केलेले आहेत. भरपूर आडगलीचे ठिकाण आहे, पण पर्यटक कसा खेचायचा तर वेलासकरांकडनं शिकावा, कारण एवढा आतमध्ये जो हा बीच आहे तरी लोकं इकडे आवडीने येतात. म्हणजे हे बघा, हे आपल्याला सुरूची झाडं दिसतात, भरपूर पाण्यासारखं आहे. आणि हे बघा इकडे बघा, आता तुम्हाला इथे मगर पाहायला मिळेल. इथे आपल्याला मगर पाहायला मिळते, कासव पाहायला मिळतो, डॉल्फिन पण पाहायला मिळतो. तर फ्रेंड्स बघा, एवढा छोटासा गाव आहे पण त्यांनी असा काय केला आहे ना की कुठलं गाव असा करू नाही शकत. बघा, त्याचा डॉल्फिन केलेले आहेत तयार. इथे आपल्याला पाहायला मिळेल कासव आहेत, मस्त असा कासव पाहायला मिळतो आपल्याला, शोपीस आहे. इथे आपल्याला मगर पाहायला मिळते, मस्त अशी मगर पाहायला मिळते. असं वाटतं आपल्याला काही खरोखरच मगर आहे. आणि इथे बसण्यासाठीही केलेलं आहे. भरपूर असा सुंदर बीच आहे. पुढे आपल्याला घसरगुंडी, पालणे बिलणे आहेत, गार्डन केलेलं आहे इथे आपल्या समोर पाहायला मिळतो. फ्रेंड्स, आता मी आलो आहे वेलास बीचवर. पाहता पूर्ण पाणीच आहे. नितीन तिकडेच थांबला पाणी असल्यामुळे. बरोबर पाणी आहे.
तर समोर आपल्याला मोठमोठे लाटा पाहायला मिळत असतील. ह्या आहे वेलास बीच. पूर्ण समुद्र खवळलेला आपल्याला पाहायला मिळतोय. खवळलेले मोठमोठे लाटा पाहायला मिळतात आपल्याला. तर असा छोटासा मंदिर आपल्याला पाहायला मिळतो. मस्त असा डिझाईन आणि चिऱ्यांचा किंवा दगडांचा असा बांधकाम आपल्याला पाहायला मिळतो. दगडांचा बांधकाम आहे हा. ते छोटेसे मंदिर आहे तिथे दोन. भरपूर अशी जुनी मंदिर आहे ती आणि पूर्ण दगडी काम बांधकाम आहे. पूर्ण दगडाचा हा ह्या ज्या भिंती दिसतात ना आपल्याला, हे पूर्ण दगडी आहेत. पूर्ण आपल्याला दगडी गावार आहे हा. पूर्ण बांधकाम दगडी आणि जबरदस्त असं मंदिर वाटतं, छोटासाच आहे. आणि आल्यानंतर भरपूर असा रिलॅक्स आणि मन प्रसन्न होईल असं इकडे. शंकराची आपल्याला पिंडी पाहायला मिळते, इथे आपल्याला नाग पाहायला मिळतो आणि इथे महाकाली पाहायला मिळते. देवीचे रूप आहे तिथे आपल्याला पाहायला मिळतात. दगडी पाषाण मूर्ती आहेत आणि इथून आपल्याला खिडक्या ठेवलेल्या आहेत, हवा पास.
फ्रेंड्स, गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर आपल्याला असे समोरच ही पिंडी पाहायला मिळते आणि आतमध्ये आल्यानंतर आपला आवाज बघा असा घुमतो तो जबरदस्त असा सराउंड आपल्याला येतो इकडे आपल्याला आवाजाचा. फ्रेंड्स, हे काय कुठली गाणी किंवा स्पीकर लावलेलं नाही, हा नितीन आवाज बोलतोय, तो आवाज घुमतोय. नितीन बोल बोल बोल. तर फ्रेंड्स, एवढं पॉवरफुल सराउंडिंग होतं ना त्या आवाजाची, आपल्या आवाज एवढा घुमतोय ना की तुम्ही आश्चर्यचकित व्हाल या मंदिरात आल्यावर. ते एवढा आवाज घुमतोय ना याच्यात की तुम्ही आश्चर्यचकित व्हाल की एवढा सराउंडिंग देतो आवाज आपला. पण फ्रेंड्स, इथे हे जे मंदिर आहेत त्यांना कलर काम असा भरपूर वर्ष केलेलं नाही, त्यामुळे आपल्याला मंदिर आपल्याला असे पाहायला मिळतात. कारण गावामधील जे लोक आहेत ते सर्व मुंबईला कामाला असतात. फ्रेंड्स, थोडा तिकडनं आपण जो मंदिरात आलो, शंकराच्या मंदिरात आलो, तो नाका आहे मेन आणि ST stand आहे तिथे. तिथून आपण थोडा गावात शिरलो ना तर आपल्याला रस्त्यात अजून नवीन दुर्गादेवी मंदिर पाहायला मिळतो. आपण त्याचं दर्शन घेऊया. की भरपूर असं आपल्याला सुंदर मंदिर पाहायला मिळतं इथे आणि नवीन मंदिर आहे हा. तर तिथे आपल्याला जी इथे पालखी निघते ना वेलाची, ते पालखीचं जे हे आहे ना ते बघ केवढा मोठा आहे. आणि अशी ही पालखीची सजावट केली जाते इथे. थोडा पालखीचा जो हे आहे ना लाकडी आहे पूर्ण. फ्रेंड्स, मंदिराला टाला आहे कारण पुजारी आता दुपार झाली आहे, त्यामुळे पुजारी घरी गेले असणार. तर आपण लांबूनच दर्शन घेऊया. लेफ्ट साईडला आपले लाडके बाप्पा बसलेले आहेत, मध्ये आपली आई बसलेली आहे आणि उजव्या हाताला.
फ्रेंड, तुम्हाला एक घर दाखवतो. भरपूर जुना असा घर आहे मातीचा. अशी घरं आता तुम्हाला क्वचितच पाहायला मिळतील. दरवाजा पाहायला तर लाकडी आहे आणि भरपूर जुना असा घर आहे.